और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगरात दुकानामध्ये चोरी करणाऱ्या आरोपीला अटक केली आहे. आरोपीकडून बावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. कॅम्प चारच्या लालचक्की परिसरात पटेल मार्ट नावाचं फूड विक्रीचं दुकान आहे. या दुकानात अज्ञात चोरट्याने तोंडाला रुमाल बांधून दुकानाचे शटर उचकटून दुकानात प्रवेश केला. चोरीची ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात चित्रित झाली आहे. तेव्हा अज्ञात चोरट्याने दुकानांमधील रोख रक्कम चोरी करून पसार झाला होता. घटनेचा गुन्हा विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी तांत्रिक विश्लेषण आणि गुप्त बातमीदाराच्या मार्फत फरार आरोपी हा मारळगाव परिसरात येत असल्याची माहिती प्राप्त झाली होती. पोलिसांनी या ठिकाणी सापळा रचून आरोपीला ताब्यात घेतलाय. त्याची कसून चौकशी केली असता चोरीच्या गुन्ह्याची कबूल दिली आहे. सागर मैराळे असं आरोपीचं नाव आहे. दरम्यान आरोपीकडून बावन्न हजारांचा मुद्देमाल आणि गुन्ह्यात वापरलेली रिक्षा जप्त केली आहे. अधिकचा तपास पोलीस करतायत.
नमस्कार. अ, विठ्ठलवाडी पोलीस स्टेशन अंतर्गत पटेल पार्टमध्ये अ, सदरचा गुन्हा घडला होता. त्यामध्ये एकूण बावन्न हजार रुपयाचे रकमेचे साहित्य चोरी गेले होते. या अनुषंगाने विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी क्राईम पीटर आणि डी बीचे तपास पथक जे आहे ते अ, याचा तपास करत होते. त्यामध्ये गोपनीय सूत्र आणि अ, एकंदरीत तांत्रिक विश्लेषण यामध्ये अ, घडवून आणून त्यांनी अ, यामध्ये तीन आरोपी निष्पन्न केलेले आहेत. त्यातील एका आरोपीला त्यांनी अ, अटक केलेला आहे आणि त्याच्याकडून गुन्ह्यात वापरलेली रिक्षा आणि इतर साहित्य जप्त केलेले आहेत. इतर दोन आरोपींचा तपास जो आहे तो विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनचे तपास अधिक तपास अ, पथकातील अधिकारी कर्मचारी करत आहेत. तसेच या तिन्ही आरोपींनी इतर काय आणखी गुन्हे केलेत किंवा कसे याविषयी त्यांचा अधिक तपास सुरू आहे. धन्यवाद.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.